नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ताईंनो, जसं आपण कालच्या व्हिडिओमध्ये स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपण गुरुचरित्राचे पारायण म्हणजेच 7 दिवसीय सप्ताह कसा करायचा, त्याचे नियम अटी काय आहेत किंवा तो कसा करायचा हे आपण सगळं बघितलेलं आहे. आता बघा, बऱ्याच ताईंचे मेसेजेस आलेले आहेत की ताई मुलांना सुट्टी आहे, आम्ही गावी जाणार आहे, त्या दरम्यान आम्ही ट्रिप प्लॅन केलेली आहे किंवा 1-2 दिवस आम्ही त्या दरम्यान नाही आहे, तर आम्ही काय करू शकतो किंवा कुठल्या सेवा आम्ही करू शकतो, कारण आमच्याकडून बहुतेक पारायण होणार नाही. कारण बघा कसं असतं, CBSE board असेना किंवा दुसरे कुठलेही नॉर्मल प्रायव्हेट बोर्ड्स असेना, प्रत्येकांच्या सुट्ट्यांची डेफिनेशन वेगळी असते. कोणी पहिली 1 महिना सुट्टी देतं, त्याच्यानंतर परत 1 महिना शाळा असते आणि परत 1 महिना सुट्टी असते. तर आणि बघा, वर्षभर आपली मुलं मेहनत करतात, आपणही त्यांच्याबरोबर असतो, मुलांनाही वर्षातनं एकदा आपण कुठेतरी बाहेर घेऊन जातो. ही आपली कायम दरवर्षीची ही आपली ट्रिप असते किंवा कुठं आपल्या मामाच्या गावाला जातो किंवा आईकडं जातो, आपण माहेरी जातो, आजोळी जातो, तर तेव्हा हा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर असं नाही की दरवर्षीच आपल्याला काही जमतं, आपणही संसारिक माणसं आहोत, आपण सगळंच आपल्याला सांभाळावं लागतं. असं नाही की आपण 24 तास देव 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 करतो आणि बाकी आपण काहीही करायचं नाही, तर असं बरोबर नाही आहे. तर मी तुम्हाला इथं सांगणार आहे की ह्या सेवा ज्या मी आता तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्ही कुठंही करू शकता. असं नाही की तुम्हाला तुमच्या घर बसूनच करायला पाहिजे. तुम्ही आईच्या घरी गेला तरी तुम्ही करू शकता, तुम्ही सासरी गेला तरी तुम्ही करू शकता, किंवा जे आपण 7 दिवसीय पारायण करणार आहोत त्याला नियम अटी आहेत, पण ह्याला नियम अटी काही नाही. जसं आपण स्वामी प्रकट दिनाला 21 स्वामी चरित्र सारामृताचे आपण पारायण करतो, ते 21च असतं आपलं, आणि हे 7 दिवसीय असतं. हे दरवर्षीप्रमाणे सगळ्या केंद्रात मठात हे असंच केलं जातं. तर बघा, आपण आता जसं 21 दिवसीय पारायण नियम अटी सगळं पाळून आपण करतो, पण आता तुम्हाला जर गुरुचरित्राचे पारायण करायला जमणार नसेल किंवा तुमचे पिरियड्स जरी असतील त्या दरम्यान आणि चुकणार असेल, तुम्ही गावाला जाणार असाल, तर काहीही अजिबात टेन्शन घ्यायचं आपल्याला नाही आहे. तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे जेवढे जमेल तेवढे पाठ करा. म्हणजे काय की तुम्ही नित्यसेवा जशी करता दररोज 3-3-3 अध्याय, तसं करून तुम्ही 7 दिवसामध्ये एक पारायण करू शकता. तुम्हाला जर अजून थोडा जर टाईम मिळाला, कारण आपली ती वाचून वाचून आपल्या ती तोंडात बसलेली असते पोथी, ओव्या त्याच्या बसलेल्या असतात, पाठ झालेलं असतं. तर तुम्ही 3 दिवसीय पारायण करू शकता, असं तुम्ही 5 दिवसीय करू शकता किंवा दररोज एक अध्याय जरी तुम्ही वाचला तरी 20 दिवसांमध्ये, 21 दिवसांमध्ये तुमचं हे एक तरी स्वामीचरित्र सारामृत एक पाठ तरी नक्की होऊन जाईल. अगदी अजिबात सेवेचं कंपल्शन नाही आहे, कुठलेही नियम नाही आहेत. जशी जमेल तशी सेवा करा. स्वामीचरित्र सारामृत जसं आणि जेवढं तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही वाचू शकता. प्लस तुम्ही कुठंही असाल, आपली जपमाळ बरोबर आपल्याला ठेवायची आहे आणि जिथंही तुम्ही कुठं असाल फक्त बेडवरती नका बसू, वाटलंच तर तुम्ही एक आसन घेऊन जावा किंवा ज्यांच्याकडे जाताय त्यांच्याकडून एक आसन घ्या आणि देवघरासमोर बसून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा दत्त महाराजांचा अतिशय प्रभावी असा हा मंत्र आहे किंवा ओम द्राम चिरंजीविन्ये नमः हा मंत्रसुद्धा तुम्ही एक माळ जरी दररोज केली, आजपासून नाही उद्यापासून जरी तुम्ही केली किंवा जे पारायणाचा सप्ताह आहे तेव्हा जरी तुम्ही 7 दिवस केली तरीसुद्धा तुम्हाला त्याचं फळ मिळेल. किंवा तुम्ही गुरुचरित्राचा 13वा अध्याय, 14वा अध्याय किंवा 18वा अध्याय तुम्ही हा वाचू शकता. त्याला काही नियम अटी नाही आहेत, फक्त हा नॉनव्हेज मात्र खायचं नाही आहे एवढं मात्र लक्षात ठेवा. अगदीच सगळे नियम नाही म्हणजे तुम्ही काहीही करू शकता असं नाही, नॉनव्हेज तुम्हाला खायचं नाही आहे. किंवा तुम्ही दररोज दत्तस्तुती म्हणू शकता किंवा तुम्ही दररोज 2 वेळा दत्तगुरूंची आणि स्वामींची आरतीची सेवा तुम्ही घेऊ शकता. म्हणजे काय, तुम्हाला काही जमलं नाही ना तर दुपारी गणपतींची, महाराजांची आणि स्वामींची आरती करायची, परत संध्याकाळी गणपतीची, महाराजांची, स्वामींची आरती करायची. दिवसातनं आपण दुपारी आणि संध्याकाळी आरती करत असतो, धूप घालत असतो. ही जरी आरतीची सेवा जरी तुम्ही घरी बसल्या जरी केली तरी हरकत नाही. जवळपास जर तुमच्याकडं जर स्वामींचं मठ किंवा केंद्र किंवा दत्त महाराजांचं जर मंदिर असेल तर तिथं जाऊन तुम्ही आरती अटेंड करू शकता. किंवा दररोज दत्त मंदिरमध्ये जाऊन तुम्ही 11 प्रदक्षिणा काढून एक माळ जप करू शकता. किंवा जर तुमच्या घराच्या जवळ औदुंबर असेल किंवा दत्त मंदिर असेल आणि तिथं औदुंबर असेल तर दररोज तुम्ही 11 किंवा तुमच्याकडे वेळ असेल आणि तुम्हाला जर फिजिकली शक्य होत असेल तर तुम्ही 108 औदुंबर प्रदक्षिणासुद्धा या दरम्यान मारू शकता किंवा घालू शकता. बघा, अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण दोन्हीही आपलं अध्यात्मही सांभाळू शकतो, प्लस आपण संसारिक माणसं आहोत, आपल्यावरती जबाबदारी असते. आपण फक्त दिवस रात्र देवदेव नाही करू शकत, आपल्याला बाकीचंही करावं लागतं. आपल्याला मुलं असतात, नवरा असतो, आपला संसार असतो, आपला समाज असतो, आपले नातेवाईक असतात. आपण सगळ्यांना टाकून देऊन फक्त आपण देवदेव नाही करू शकत. आपण आपल्या मुलांच्या सुखासाठी म्हणा किंवा त्यांना चेंज पाहिजे असतो. वर्षभर पण ते बिचारे पूर्ण अभ्यासामध्ये गुंतलेले असतात, कारण आजकाल सगळ्यांचंच पोर्शन खूप हेवी आहे, त्यांनाही थोडा चेंज लागतो, त्याबरोबर आपलाही थोडा चेंज होऊन जातो. म्हणून आपण थोड्या गोष्टी ह्या टाळू शकत नाहीत. आणि याच दरम्यान जर त्या आल्या असतील आणि तुम्ही जर त्या टाळू शकत नसाल तर तुम्ही या वरच्या जेवढ्या मी तुम्हाला सेवा सांगितल्या आहेत त्या सेवांपैकी कुठलीही एक सेवा धरा आणि ती डेडिकेटेडली तेवढे दिवस स्वामी पुण्यतिथीपर्यंत तुम्ही त्या करू शकता. बघा, अजिबात मनामध्ये खंत किंवा घाबरून जायचं नाही की मी पारायण करू शकत नाही तर काही वाईट तर होणार नाही ना, अजिबात नाही. तुम्ही ह्या ज्या सेवा आहेत, ज्या पॉसिबल आहेत त्या सेवा तुम्ही नक्की करा. पण जर तुम्हाला टाईम असेल, तुम्ही गावात असाल आणि कुठं जाणार नसाल तर पारायण मात्र 110% तुम्ही नक्की करा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.